नमस्कार. आजपासून 4 दिवस मुसळधार पावसाचे राज्यातून परतीचा प्रवास सुरू व्हायचा असला तरी अनंत चतुर्दशीनंतर मात्र पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलाय. गेल्या 2 दिवसांपासून मध्यम स्वरूपाच्या असणाऱ्या पावसाचे आता अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपात रूपांतर झालंय. राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्याच्या उपराजधानीत आज सकाळपासून पावसाला सुरुवात झाली. पुढील 4 दिवस पाऊस का? मान्सूननं पश्चिम राजस्थान व गुजरातमधील कच्छ येथून परतीचा प्रवास काल सुरू केला. त्यामुळे आता बंगालच्या उपसागरात आणि म्यानमारच्या दक्षिण किनारपट्टीवर हवेची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्याचा परिणाम म्हणून आजपासून बंगालच्या उपसागरात हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन ते महाराष्ट्राच्या दिशेनं वाटचाल करण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील हवामानविषयक स्थितीचा परिणाम म्हणून पूर्व किनारपट्टीवर जोरदार पाऊस असल्याने पुढील 4 दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह विदर्भ, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीवर मुसळधारेचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पावसाचे अलर्ट कुठे? आजपासून पुढील 4 दिवस विदर्भ, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार असून या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागात वादळी वारे, मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे हवामान खात्याने मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीवरील काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट तर विदर्भातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. प्रामुख्यानं कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.